आता प्रसारित करीत आहोत गंमत जंमत.
गंमत जम्मत या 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 गंमत जम्मत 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 ऐका हो गंमत जम्मत बघा हो गंमत जम्मत या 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 गंमत या जम्मत या गंमत या जम्मत या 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 हो झिंच्याक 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 झिं या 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 हो झिंच्याक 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 झिं या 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 हो झिंच्याक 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 झिं या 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 हो झिंच्याक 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 झिं.
बालदोस्तांनो नमस्कार. आजच्या गंमत जंमत या कार्यक्रमात मी वंशिकाताई तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत लोकनेते यशवंतराव चव्हाण मनपा विद्यानिकेतन येरवडा इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम. चला तर मग ऐकूयात.
नमस्कार बालमित्र हो. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा येरवडा या महानगरपालिकेच्या शाळेतील बालवृंद गंमत जंमत या सदरात विविध गुणदर्शन सादर करणार आहे. आपण सुरुवात करूया प्रार्थनेनं.
बोल आहेत, या माणसात माणुसकी सदा दिसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे.
या माणसात माणुसकी सदा दिसू दे, सदा दिसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे. या माणसात माणुसकी सदा दिसू दे, सदा दिसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे. किती विविधता धर्म पंथ आणि जाती, परी जपू चला बंधुभाव आणि नाती. किती विविधता धर्म पंथ आणि जाती, परी जपू चला बंधुभाव आणि नाती. या समाजात मानवता खेळू हसू दे, खेळू हसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे.
पेरणी लावणी करू समूहाने, पेरणी लावणी करू समूहाने, वलरी भजने गाऊ आनंदाने, वलरी भजने गाऊ आनंदाने. या निसर्गात स्वकष्टाने माती कसू दे, माती कसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे. शिवबांची कीर्ती स्वराज्य निर्मिती, शिवबांची कीर्ती स्वराज्य निर्मिती, शूरवीर ख्याती पारतंत्र्य मुक्ती, शूरवीर ख्याती पारतंत्र्य मुक्ती. या स्वराज्याचा गंध भासू दे, गंध भासू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे. अध्यात्म विज्ञान क्रीडा तंत्रज्ञान, अध्यात्म विज्ञान क्रीडा तंत्रज्ञान, चहूकडे राहो भविष्याचे भान, चहूकडे राहो भविष्याचे भान. या भारतात राष्ट्रभक्ती मनी ठसू दे, मनी ठसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे. या माणसात माणुसकी सदा दिसू दे, सदा दिसू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे, हे दया घना आम्हावरी कृपा असू दे. पमरे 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 सानी प नी नी रे, पमरे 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 सानी प नी रे सा, पमरे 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 सानी प नी नी रे, पमरे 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 सानी प नी रे सा.
प्रार्थना ऐकून मन कसं शांत होतं ना? यानंतर आपण भेटणार आहोत मुंगीताईंना. होय, इटुकल्या मिटुकल्या मुंगीताईंना. ऐकूया तर मग नाट्यछटा मुंगीची. सादर करत आहे चैत्राली कांबळे.
हं? काय म्हणालात? मंगी? अव, कानाला सर्दी झाली का डोळा आले ते तुमचं. माणसाने कसं नीट ऐकावं, नीट बघावं आणि मग बोलावं. त्या मंगीला एक उकार दिला का नाही, ते नाव आहे माझं. आता कसं आक्षी बराबर बोललात बघा. मुंगी वय वय म्या हाय मुंगी. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, त्यातली मुंगी हाय म्या. मुंगी म्हणतात तुमच्या डोळ्यासमोर येतात त्या साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या, नाहीतर कडकडून चावणाऱ्या मुंग्या. वय, भारतात मुंग्यांच्या सुमारे हजार जाती आहेत.
आता बघा, कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय आणि हुशार म्हणून मुंग्यांचं म्हणजे आमचंच नाव सगळ्यात पहिलं घेतलं जातं. काय म्हणता, कुठं राहता? अव कुठं राहत नाही म्हणून विचारा की. आम्ही जंगलात राहतो, झाडावर राहतो, बिळात, रस्त्याच्या कडेला, झोपडीत, बंगल्यात, सोसायटीत, एवढंच नाही तर खेड्यात, शहरात असं समधीकडे राहतो. आमची बी एक सोसायटीच असती या, त्याला म्हणतात वारूळ. आम्ही लाखोंच्या संख्येने एकत्र राहतो, पण कधी भांडण नाही का तंटा नाही. काय म्हणालात तुम्ही? बोलता कशा? वाटलंच मला का तुम्ही हा प्रश्न विचाराल म्हणून. ऐका तर मग. अहो, निसर्गाची कमाल आणि मिशांची धमाल. आमच्या मिशा हेच आमचं ज्ञानेंद्रिय बघा. आमच्या शरीरात विष्ट गंधकण असतात. एखादा अन्नसाठा सापडला का मग ते कण आमच्या शरीरातून आपोआप बाहेर पडतात. मिशाने तो वास घेतला जातो. मग आम्ही कोणत्या वाट्यानं गेलो ते इतर मुंग्यांना कळतं आणि त्याच वाट्यानं मग सगळ्या चालतात. जाता येता या मिशानीच आम्ही एकमेकींना भेटतो बघा. म्हणून मग आपोआपच रांग बनते. त्यालाच तर तुम्ही आमची शिस्त म्हणता ना. संकट प्रसंगी आमच्या शरीरातून जास्ती प्रमाणात गंधकण सोडले जातात. हा धोक्याचा इशारा समजून आम्ही सर्वजण शत्रूवर तुटून पडतो. स्वतःचं आणि वसाहतीचं बी रक्षण करतो. म्हणतात ना, एकी हेच बळ. तुम्ही बी असंच राहा. एकी पाहिजे रे, बेकी नको रे बाबांनो. शिस्त पाळा आणि लय महत्वाचं म्हणजे आळस झटका. सतत कामात राहा, विजय व्हा, समद्यांचंच नाव काढा. तुम्हासनी बेस्ट लक. धन्यवाद.
काय मग, कशी वाटली मुंगीची नाट्यछटा? धमाल आली ना ऐकताना? चला तर मग आता आपण ऐकूया एक छानसं बडबड गीत. शीर्षक आहे चिमणी. सादर करत आहे समृद्धी चव्हाण, कल्याणी माने आणि तनुजा शिंदे.
मनस्वी बागडे कधी ती इकडे कधी ती तिकडे नाचत असे. घरटे चिऊचे गवत काडीचे माऊशा गादीचे छान छान. सकाळी सकाळी मज देई हाळी, बाई भरा थाळी पाण्याने हो. चिव चिव करी आतानी बाहेरी, पाणी पिते दारी आनंदाने. निसर्गाचे धन ठेवूया जपून, शिदोरी देऊन चिमणीला. पिल्ला शिकवते पंखा बळ देते, माझे तिचे नाते असेच का, माझे तिचे नाते असेच का. ला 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 ला.
खरंच या चिवताशी आपलं किती हळुवार नातं असतं ना. म्हणूनच आपणही जमेल तेव्हा या चिमण्यांना दाणा पाणी करायला विसरू नका बरं. यानंतर आता आपण जाऊया बागेत आणि ऐकूया एक गोष्ट. गोष्टीचं नाव आहे मित्रप्रेम. सादर करीत आहे स्वरा मास्कर.
माझ्या गोष्टीचे नाव आहे मित्रप्रेम. एक होती सुंदर बाग. बागेत होते अनेक प्राणी आणि पक्षी. त्यापैकीच एक होता बगळा आणि एक होता कावळा. बगळा होता पांढरा शुभ्र म्हणजेच ढवळा आणि कावळा होता काळा सावळा. दोघांची होती घट्ट मैत्री, अगदी जीवस्य कंठस्य मैत्री. दोघे एकमेकांशी गप्पा गोष्टी करायचे, सुखदुःखात सामील व्हायचे, जमलंच तर उंच उंच फिरायलाही जायचे. सर्वजण त्यांच्या या मैत्रीवर मात्र मनातल्या मनात जळायचे. असंच एकदा दुपारी फिरता फिरता बगळा वाट चुकला. कावळा त्याला शोधू लागला, भेटेल त्याला विचारू लागला, पण बगळा काही सापडेना आणि कावळ्याला चेन पडेना. तेवढ्यात सोसाट्याचा वारा सुटला, ढग पळू लागले. त्यातल्याच एका मऊ मऊ ढगावर बगळा मस्त ऐटीत बसला. ढगाबरोबर इकडून तिकडं धावू लागला, गार गार वाऱ्याबरोबर झोके घेऊ लागला, आनंदानं टाळ्या पिटू लागला. इकडे कावळा मात्र कावरा बावरा झाला, खूप हिरमुसला. मित्र हरवल्याच्या दुःखानं माघारी परतला. खाली मान घालून सर्वांच्या नजरा चुकवू लागला. पण शेजारीच ते डिवचल्याशिवाय कसे राहतील? जाता जाता भेटला ससा. त्यानं विचारलं, बगळा वाट चुकलाच कसा? काय बोलणार कावळा, कारण हरवला होता बगळा. पुढे भेटलं माकड. ते म्हणाल, बगळा आहेच मुळी भेकड. काय बोलणार कावळा, खरंच हरवला होता बगळा. सामोरी आली मग खारुताई. एकट्या कावळ्याला पाहून म्हणाली, विपरीतच झालं बाई. काय बोलणार कावळा, अहो हरवला होता बगळा. मग खुशाली विचारली मोरानं, आवंढा गिळला कावळ्यानं. काय बोलणार बिचारा कावळा, हरवला होता दोस्त बगळा. गाठ पडली आता हत्तीची, त्यानं ही खिल्ली उडवली कावळ्याची. काय बोलणार कावळा, तिकडे हरवला होता बगळा. इकडून हळूच आली हरणांची जोडी, मागे जोडली होती ढगांची गाडी.
कावळा म्हणाला हरणाला, अहो माझा दोस्त की हो हरवला, मला अन्न पाणी लागेना गोड, कारण आमच्या मैत्रीला नव्हती मुळी तोड. जीवलग मला सोडून गेला, म्हणून जगण्यात राम नाही उरला. अश्रू ढाळू लागला कावळा. ते पाहून ढगांच्या गाडीतून अलगद उतरला बगळा. आता बगळ्याच्याही डोळ्यातून वाहत होतं पाणी. चेष्टा ठरणार होती जीव घेणी, कारण बगळ्यानं केली होती कावळ्याची गंमत, पण सामोरं जाताना आता त्याच्यातच राहिली नव्हती हिंमत. यामध्ये कावळा झाला पास आणि बगळा झाला एकदम नापास. तरी माफ केलं कावळ्यानं, मित्राला आलिंगन दिलं प्रेमानं. मग बगळ्यानं कावळ्याला घेतलं कवेत आणि असं मित्रप्रेम साजरं झालं बागेत. आता माझं मत सांगते दोस्तांनो, खऱ्या मैत्रीची कधी करू नये परीक्षा, नाहीतर चोर सोडून संन्याशालाच होईल शिक्षा. धन्यवाद.
काय मग, आवडली ना गोष्ट? चला तर आता आपण वळूया कार्यक्रमाच्या सांगतेकडे. ऐकूया एक देशभक्तीपर गीत. देश माझा मी देशाचा, मनी वाटतो अभिमान, उंच नभी फडकतो तिरंगा, आमचा आहे प्राण.
देश माझा मी देशाचा, मनी वाटे अभिमाना. देश माझा मी देशाचा, मनी वाटे अभिमान. उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. ओ उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. देश माझा मी देशाचा, मनी वाटे अभिमाना. देश माझा मी देशाचा, मनी वाटे अभिमान. उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. ओ उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. शूरवीर शिवशंभू वाली प्रजेचे महान. शूरवीर शिवशंभू वाली प्रजेचे महान. मर्द मावळे साक्षीला होते स्वराज्याची शान. होते स्वराज्याची शान, होते स्वराज्याची शान. देश माझा मी देशाचा, मनी वाटे अभिमाना. देश माझा मी देशाचा, मनी वाटे अभिमान. उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. ओ उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण.
साधू संत बौद्ध मुनी एकमेका देती मान. साधू संत बौद्ध मुनी एकमेका देती मान. विश्वशांती मंत्रमुखी सर्वश्रेष्ठ ज्ञानदान. विश्वशांती मंत्रमुखी सर्वश्रेष्ठ ज्ञानदान. सर्वश्रेष्ठ ज्ञानदान. देश माझा मी देशाचा मनी वाटे अभिमाना. देश माझा मी देशाचा मनी वाटे अभिमान. उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. हो उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. जरी बदलला काळ ठेवू भारतीय भान. जरी बदलला काळ ठेवू भारतीय भान. धर्म पंथ जात भाषा जपू चला संविधान. धर्म पंथ जात भाषा जपू चला संविधान. जपू चला संविधान. देश माझा मी देशाचा मनी वाटे अभिमान. देश माझा मी देशाचा मनी वाटे अभिमान. उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. हो उंच नभी फडकतो तिरंगा आमचा आहे प्राण. आमचा आहे प्राण. आमचा आहे प्राण.
बालमित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला आवडला ना? या कार्यक्रमातील सहभागी कलाकारांचा परिचय याप्रमाणे. समूहगान स्वरा मास्कर, कल्याणी माने, तनुजा शिंदे, चैत्राली कांबळे, समृद्धी चव्हाण, सृष्टी कांबळे, स्नेहल गायकवाड आणि श्रेया अय्याळी. संगीत शिक्षिका पल्लवी गजरमल, तबला साथ बाळकृष्ण बाचल, संहिता लेखन डॉक्टर लता पाडेकर, मार्गदर्शन प्रशांत वाघमारे, सतीश मोरे, सुनंदा माने, ज्योती महाजन आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भारती घनवट. निवेदन कल्याणी माने आणि तनुजा शिंदे. धन्यवाद.
बालदोस्तांनो, आत्ताच आपण लोकनेते यशवंतराव चव्हाण मनपा विद्यानिकेतन येरवडा इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ऐकलात. आणि याचबरोबर आपल्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा कार्यक्रमाधिकारी नीलिमा पटवर्धन यांच्यासह मी वंशिका पोवार तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.